नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, आजचा आपला विषय जे आहे तो आहे शेअर मार्केटमधलं पहिलं पाऊल. शेअर मार्केटमध्ये पहिले पाऊल कसं टाकायचं त्याच्यावरती आज आपण विशेष चर्चा करणार आहे. तुम्हाला पण वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये शेअर मार्केटच्या माध्यमातून एक आर्थिक ग्रोथ झाली पाहिजे, आर्थिक प्रगती झाली पाहिजे, तर हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो स्टार्ट टू एंडपर्यंत बघा. मित्रांनो, share market, stock market म्हणजे स्टॉकचं मार्केट, मार्केट म्हणजे काय म्हणतात मित्रांनो, मंडई मराठी भाषेमध्ये, ठीक आहे. तर आता स्टॉकचं मार्केट, आता एखादा स्टॉक तुम्हाला बाय करायचा असेल तर तुम्हाला मार्केटला जायला लागेल, बरोबर, स्टॉक मार्केटला जायला लागेल, तर तसं नाही आहे. तर तुम्हाला एखादा शेअर जर बाय करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईनमध्ये बाय करू शकतात. जसं आपण भाजी मार्केट बघितलं मित्रांनो, भाजी मार्केटमध्ये आपल्याला समजा भाजी घ्यायची असेल तर आपल्याला मार्केटला जायला लागतं. पण मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये तशी गोष्ट होत नाही. तुम्हाला एखादा शेअर बाय करायचा असेल ऑनलाईन तुम्ही तो स्टॉक बाय करू शकता ब्रोकर थ्रू. आता मित्रांनो, भरपूर प्रकारचे शेअर जे आहेत ते लिस्टेड आहेत स्टॉक मार्केटमध्ये. आता आपल्या इंडियामध्ये जर तुम्ही बघितलं तर नॅशनल स्टॉक एक्सचेंज आहे आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे, दोन एक्सचेंज आहे, ठीक आहे. तिथं तुम्ही तिकडे जाऊन तुम्हाला बाय करावं लागतात का शेअर्स? तुम्ही बोलाल की एन एस सी आणि बी एस सी तिकडे जाऊन तुम्हाला बाय करावं लागतात, तर नाही, तसं नसतं. तुम्ही ऑनलाईन ब्रोकरच्या थ्रू मित्रांनो शे स्टॉक तुम्ही बाय करू शकतात किंवा सेल पण करू शकता. आता एखादा शेअर जो आहे, पकडून झाला रिलायन्सचा शेअर आहे, हिंदुस्थान युनिलिव्हरचा शेअर्स आहे किंवा पटनी कम्प्युटरचा शेअर्स आहे, भरपूर साऱ्या कंपनीचे शेअर्स आहे, इन्फोसिसचा शेअर आहे, टेक महिंद्राचा शेअर्स आहे. आता एखादा शेअर्स आपण घेतो म्हणजे काय होतो, त्या कंपनीचे आपण मालक होतो. काय होतो? मालक होतो. आता तुम्ही विचार कराल की रिलायन्सचा शेअर जो आहे तो पंचवीसशे सव्वीसशे रुपयाला समजा मी बाय केला, म्हणजे तुम्ही बाय केला तर त्या रिलायन्स कंपनीचे तुम्ही मालक व्हाल का? तर नक्कीच तुम्ही मालक व्हाल, पण पूर्ण कंपनीच्या मालक नाही व्हाल. तर त्या तुम्हाला जो तुम्ही शेअर्स घेतलेला आहे मित्रांनो, तो दोन हजार जी तुम्ही पंचवीसशे रुपयाची किंमत आहे तेवढ्याच किमतीचे तुम्ही शेअर्स व्हाल, म्हणजे तेवढंच तुम्हाला त्याचं शेअर मिळेल. कळतंय? आता आपण शेअर बाय केला. आता शेअर मार्केटमध्ये कंपन्या येतात कशा? त्या I P ओच्या माध्यमातून येतात. Initially public offer, I P O. I P O म्हणजे नक्की काय? आता एखादी कंपनी आहे जी भारतामध्ये आहे, ती स्टील कंपनी आहे आणि त्या कंपनीचा दोनशे करोडचा प्रॉफिट आहे. किती करोडचा प्रॉफिट आहे? दोनशे करोडचा. आता ती कंपनी असं विचार करते की मला अजून दहा माझ्या फॅक्टरी इंडियामध्ये ओपन करायच्या आहे. ठीक आहे, दहा फॅक्टरी गुजरातमध्ये लावली, मध्य प्रदेशमध्ये लावली मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लावली, आंध्र प्रदेशमध्ये लावली, इकडे लावली, तिकडे लावली, प्रत्येक स्टेटमध्ये एक एक कंपनी लावली त्यांनी, म्हणजे एक एक प्लांट लावला. आता पहिले या कंपनीचा दोनशे करोडचा प्रॉफिट होता, ठीक आहे. आता पुढे जाऊन कंपनीला विस्तार करायचा आहे, त्यांना दोन हजार कोटीचा प्रॉफिट पाहिजे.
आता फॅक्टरी लावण्यासाठी कंपनीकडे पैसे नाही आहे, जी फॅक्टरी लावायची आहे ती क त्याच्यासाठी कंपनीकडे पैसे नाही आहे. तर कंपनी असंही करू शकते की बँकेमधनं पण कर्ज काढू शकते, कर्ज काढू शकते कंपनी बँकेकडनं कर्ज कर्ज काढू शकते. पण कंपनीने असा विचार केला, आपल्या माल आपण जे मालकी हक्क आहे, आपल्या ज्या मालकी हक्काचे शेअर्स जे आहेत, म्हणजे जी कंपनी आहे त्या कंपनीचं ते रूपांतर करतात मित्रांनो, शेअर्समध्ये रूपांतर करतात. ठीक आहे, जे कंपनीचं व्हॅल्युएशन आहे, ठीक आहे, त्या व्हॅल्युएशनचं ते काय करतात, शेअर्समध्ये रूपांतर करतात. आणि कंपनी असं ठरवते की आपल्या मालकी हक्काचे शेअर्स लोकांना विकून त्यासाठी नवीन ज्या फॅक्टऱ्या बनवायच्या आहेत आपल्याला, त्यासाठी आपण पैसा जमा करूया. आणि मग पैसा जमा करण्यासाठी मित्रांनो ह्या कंपन्या I P O आणतात. I P ओच्या माध्यमातून तुमच्या आमच्याकडनंच पैसे गोळा करतात, काही रिटेलकडनं पैसे गोळा करतात, एच एन I जे जे लोकं असतात त्यांच्याकडनं पैसे गोळा करतात. एच एन I म्हणजे मित्रांनो हाय नेटवर्क इंडिव्हिज्युअल. एखादा माणूस आहे पण त्याचं नेटवर्क जे आहे नाही म्हटलं तरी एक दहा कोटीचं आहे, पाच कोटीचं आहे, पंधरा कोटीचं आहे, तर ते एच एन I कॅटेगरीमध्ये जातात ती लोकं. तर रिटेल जे असतात, जे पन्नास हजार रुपये, पंचवीस हजार रुपये, तीस हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करू शकतात, ते रिटेल कॅटेगरीमध्ये जातात. आणि काही कंपन्या पण असतात मित्रांनो, त्या कंपन्या पण त्या शेअर्स बाय करतात. आता मित्रांनो अशा प्रकारे शेअर मार्केटमध्ये सर्वात पहिले हा शेअर येतो. ठीक आहे, आता सध्याच्या कंडिशनमध्ये मित्रांनो आपण ऑनलाईन शेअर बाय सेल करू शकतो. ऑनलाईन बाय करण्यासाठी मित्रांनो भरपूर सारे ब्रोकर्स आहे मार्केटमध्ये, मोतीलाल ओसवाल आहे, शेरखान आहे, एंजल ब्रोकिंग आहे, अपस्टॉक आहे, झिरोधा आहे, खूप सारे ब्रोकर्स आहे मित्रांनो. तर तिकडनं तुम्ही त्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन, त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन तुम्ही शेअर्स बाय सेल करू शकतात किंवा I P ओच्या माध्यमातून पण तुम्ही ते स्टॉक I P ओमध्ये पण तुम्ही I P O पण अप्लाय करू शकता. जर I P ओमध्ये कुठला I P O कंपनीचा आला तर I P ओमध्ये पण तुम्ही अप्लाय करू शकता. आता बाय केल्यानंतर पुढे काय होतं, समजा दोनशे रुपयाचा तुम्ही शेअर्स बाय केलेला आहे आणि त्यावेळेस त्याच कंपनीचा मित्रांनो दोनशे करोडचा प्रॉफिट होता सुरुवातीला. आता तुमच्याकडनं पैसे जुगा जमा केले, भरपूर सारे प्लॅन्ट कंपनीला लावायचे, दहा प्लॅन्ट लावायचे, त्यासाठी तुमच्याकडनं पैसे जमा केले. जमा केल्यानंतर कंपनीने असं ठरवलं की आता आपण प्लॅन्ट लावूया आणि प्लॅन्ट पण लावले गेले. त्यानंतर कंपनीचा प्रॉफिट जो आहे तो आठशे करोड रुपये झाला. किती झाला? आठशे करोड रुपये. तर नक्कीच दोनशेचा शेअर जो आहे मित्रांनो तो नक्कीच तुमचा शेअर पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये हा जाणारच आहे. ह्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, दोघांचा फायदा होतो. एक तर कंपनीचा पण फायदा होतो आणि ज्या लोकांनी त्या शेअर्समध्ये पैसे लावले त्यांचा पण फायदा होतो. हां, कंपनीने समजा लॉस केला जिथं कंपनीने समजा लॉस केला तर त्या शेअरची किंमत पण कमी होते. आपण तर पॉझिटिव्ह गोष्ट नक्कीच ऐकतोय, पण उदाहरणार्थ पकडून चला कंपनीने सहा सात ठिकाणी प्लॅन्ट लावले आणि त्या प्लॅन्टमधनं काही फायदा कंपनीला झाला नाही आणि उलटा नुकसान झालं, उलटं झालं. जिथं दोनशे करोडचा प्रॉफिट होत होता ह्या कंपनीला, तिकडे आज जर तुम्ही बघितलं तर ती कंपनी समजा दोनशे करोडचा लॉस झाला तर नक्कीच तो शेअर जो आहे तो दोनशेमधनं शंभर रुपये येतो, पन्नास रुपये येतो किंवा साठ रुपये येतो. म्हणून एखाद्या I P ओमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा एखाद्या शेअर्समध्ये जरी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करिअर करायची असेल तर त्या कंपनीबद्दल तुम्हाला प्रॉपर माहिती पाहिजे. त्याचे मॅनेजमेंट कशी आहे, त्याचं फंडामेंटल कसं आहे, त्या कंपनीचं फंडामेंटल कसं आहे, टेक्निकली चार्ट कसा दिसतो आहे तुम्हाला, या सर्व गोष्टी मित्रांनो माहिती असणं खूप जरुरीचं आहे, नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. आणि मित्रांनो हेच नॉलेज द्यायचं काम आम्ही करत असतो. मित्रांनो तुम्हाला फक्त मुकुंद खानोरे हे यूट्यूब चॅनल जॉईन करायचं आहे आणि यूट्यूब चॅनल जॉईन केल्यानंतर मित्रांनो आपले डेलीचे जे वेबिनार्स असतात, पहिले आम्ही सेमिनार घ्यायचो मित्रांनो, भरपूर ठिकाणी सेमिनार घ्यायचो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सेमिनार घ्यायचो. पण असंख्य लोकांचे आम्हाला रिक्वेस्ट आलेले होते की सर आमच्या कामाच्या लोडमध्ये तुमच्या सेमिनारपर्यंत आम्ही पोचू शकत नाही, तर ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्ही वेबिनारच्या माध्यमातून आम्हाला शेअर मार्केटचं नॉलेज द्या, अ आयपासून share market शिकवा. म्हणून मित्रांनो आपल्याला अ आयपासून शिकायचं असेल जर तुम्हाला share market, तर आपले जे लाईव्ह वेबिनार असतात ते वेबिनार तुम्ही अटेंड करा, नक्कीच तुम्ही अ आयपासून stock market हे शिकू शकता. आता पहिला कदम तुमचा हा झालेला आहे, ठीक आहे. ह्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहे मित्रांनो, stock market म्हणजे नक्की काय, I P O कसा येतो, काय होतो आणि कशासाठी हा I P O येतो. आता पुढे तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिले तुम्हाला एक डिमॅट अकाउंट ओपन करायचं आहे. डिमॅट अकाउंट आमच्या माध्यमातून जर तुम्हाला ओपन करायचं असेल मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, गुगल फॉर्म दिलेला आहे, त्या गुगल फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. भरल्यानंतर आमच्या स्टाफकडनं तुम्हाला कॉल येईल आणि तुम्हाला मोफत डिमॅट अकाउंट ओपन करून देते. डिमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर एक पाच दहा हजार रुपयापासून तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे मित्रांनो, फक्त पाच दहा हजारपासून, एक पाच दहा हजारपासून इन्व्हेस्टमेंट करायची. त्यानंतर ते इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला भरपूर सारा रिसर्च करायचा आहे, नॉलेज घ्यायचं आहे, प्रॉपर शेअर मार्केटचा अभ्यास करायचा आहे, शेअर मार्केटमधलं अ आयपर्यंत शिकून घ्यायचं आहे, त्याच्या नसा नसापर्यंत तुम्हाला जायचं आहे. स्टॉक मार्केटच्या मित्रांनो नसा नसापर्यंत तुम्हाला पोचायचं आहे, ते मी तुम्हाला घेऊन जाईल, तिथपर्यंत तुम्हाला मी स्वतः पोचवेल. आणि पोचल्यानंतर मित्रांनो मग हळूहळू तुम्हाला इन्व्हेस्टमेंटही वाढवायची. आज जर तुम्हाला दहा हजारमध्ये समजा पकडून चला वीस टक्के प्रॉफिट झाला, त्यानंतर तुम्हाला वीस हजार रुपये टाकायचे, त्यानंतर तुम्हाला पंधरा टक्के प्रॉफिट झाला, त्यानंतर चा त्याच्यानंतर तुम्हाला तीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये, दीड लाख रुपये, दोन लाख रुपये अशी अमाऊंट हळूहळू वाढवत जायची आहे. जसं आपण गाडी चालवतो मित्रांनो, आपण लगेच पाचव्या गिअरमध्ये गाडी टाकतो का?
नाही टाकत. पहिले फर्स्टमध्ये गाडी टाकतो, त्यानंतर सेकंडमध्ये टाकतो, थर्डमध्ये टाकतो, फोर्थमध्ये टाकतो, नंतर फिफ्थमध्ये टाकतो. आता समजा रस्ता खराब असेल, पकडून चला रस्ता खराब आहे, तर तुम्ही पाचव्या गिअरवरनं शंभरच्या स्पीडने जाल का? नाही जाणार. तुम्ही सेकंड गिअरवरती जास्तीत जास्त ठेवाल गाडी किंवा फर्स्ट गिअरवरती ठेवाल. ठीक आहे. तसंच मार्केट समजा खराब असेल मित्रांनो तर आपली इन्व्हेस्टमेंट आपल्याला कमी ठेवायची आहे. मार्केट समजा चांगलं असेल तर आपल्याला इन्व्हेस्टमेंट वाढवायची. आता तुम्ही बोलाल की आम्हाला कसं कळलं कळणार की मार्केट चांगलं आहे का वाईट आहे? म्हणजे सध्याच्या कंडिशनमध्ये मार्केट हे वर जाणार आहे का खाली जाणार आहे? खाली जाणार असेल तर मित्रांनो आपल्याला इन्व्हेस्टमेंट कमी ठेवायची आहे आणि वर जाणार असेल तर इन्व्हेस्टमेंट ही आपल्याला जास्तीत जास्त ठेवायची आहे. आता ह्या सर्व गोष्टी नॉलेज घेणं खूप महत्त्वाचं आहे. हेच नॉलेज आम्ही देत असतो. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला जर नॉलेज घेतलं, प्रॉपर शेअर मार्केटचा अभ्यास केला तर तुम्हाला आधी कळेल मित्रांनो share market वर जाणार आहे का खाली जाणार आहे. कळतंय? म्हणजे जसं आपल्याला टेक्निकल नॉलेज समजा तुम्ही घेतलं तर जसं आपल्याला कळतं की ढग आल्यानंतर पाऊस येणार आहे, आपल्याला आधी कळतं. तसं शेअर मार्केटमध्ये पैसा कमवायचा असेल तर आपल्याला आधी कळलं पाहिजे कुठला शेअर्स हा वरती जाणार आहे आणि कुठला शेअर्स हा खाली जाणार आहे किंवा मार्केट वर जाणार आहे का खाली जाणार आहे हे आपल्याला आधी कळलं पाहिजे. नंतर कळून बिलकुल ह्याचा फायदा होत नाही. तर सुरुवातीला मी तुम्हाला स्टेप सांगितलं मित्रांनो, छोट्या छोट्या अमाऊंटमधनं इन्व्हेस्टमेंट करा, छोट्या छोट्या अमाऊंटमधनं इन्व्हेस्टमेंट करून त्याच्यामधनं चांगला फायदा घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही ही मोठी इन्व्हेस्टमेंट करा. तर पहिलं पाऊल मित्रांनो अशा पद्धतींमध्ये आपला शेअर मार्केटमध्ये आलं पाहिजे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण की माझं एकच स्वप्न आहे आणि एकच ध्यास आहे. जसं शेअर मार्केटच्या माध्यमातून मित्रांनो मी आर्थिक प्रगती केलेली आहे, तसं प्रत्येक आपल्या मराठी बांधवांना मला ह्या शेअर मार्केटच्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन यायचं आहे आणि नुसतं शेअर मार्केटच्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन यायचं आहे तर अ आईपासून सर्व गोष्टी तुम्हाला शिकवायच्या आहे. प्रॉपर तुम्हाला शेअर मार्केटचं नॉलेज द्यायचं आहे, प्रॉपर शेअर मार्केटच्या नसा नसापर्यंत तुम्हाला पोचवायचं आहे आणि माझ्यासारखी तुमची पण मला आर्थिक प्रगती करायची आहे. धन्यवाद.